नमस्कार मित्रांनो, Education and Technology YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, पवित्र पोर्टलवर शिक्षक भरतीच्या जाहिराती येण्यास सुरुवात झालेली आहे. श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर, तब्बल एकशे सत्तावीस जागांसाठी ही जाहिरात बघा आहे आपल्यासमोर. मित्रांनो, अनेक उमेदवारांच्या कमेंट्स होत्या की नववी, दहावी, अकरावी, बारावीच्या जागा आहेत की नाही. तर मित्रांनो, आहेत. या जाहिरातीमध्ये बघा त्यांचा उल्लेख आहे. निश्चितच तुम्हाला मित्रांनो अकरावी बारावीसाठी ही सुवर्ण संधी आहे. दहा हजार या ठिकाणी जागा भरणार आहेत मित्रांनो पवित्र पोर्टलद्वारे. नऊ हजार या ठिकाणी त्यांना शिक्षण सेवकचं मानधन दिलं जाणार आहे. माध्यम मराठीसाठी या जागा आहेत. आता आपण ही जाहिरात थोडक्यामध्ये पाहूया. बघा, आरक्षण या रिक्त पदांचा तपशील आहे आपल्यासमोर. श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूरमध्ये या सर्व जागा आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, या ज्या जागा आहेत त्या समांतर आरक्षणानुसार या ठिकाणी विगतवारी आपल्यासमोर दिलेली आहे. एक्कावन्न जागा बघा मित्रांनो अनुसूचित जमातीच्या आहेत. एकसष्ट जागा एस सी बी सी प्रवर्गासाठी आहेत. ई ई डब्ल्यू एस या प्रवर्गासाठी पंधरा जागा आहेत. एकूण एकशे सत्तावीस जागा आहेत. दिव्यांगांचा या ठिकाणी उल्लेख केला आहे, भूकंपग्रस्तांचा या ठिकाणी उल्लेख आहे. मित्रांनो, निश्चितच समांतर आरक्षण आणि प्रवर्गवाईज या ठिकाणी जागांची विगतवारी आहे. आता या ठिकाणी शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता रिक्त पदांचा तपशील आता आपण विषयवाईज पाहूया. माध्यम सर्व मराठी आहे. पदभाग ग्रॅज्युएट टीचर म्हटलेलं आहे. सहावी ते आठ, सहावी ते आठवी या वर्गासाठी या जागा आहेत आणि त्याचबरोबर higher secondary teacher full time यांच्यासाठी या जागा आहेत. सहावी ते आठवीसाठी शिक्षण सेवक मानधन सहा हजार रुपये आहे आणि नऊ नववी ते अकरावी ते बारावी यांच्यासाठी नऊ हजार रुपये मानधन आहे. बघा, विषय आपल्यासमोर आहेत मित्रांनो. ज्या शिक्षकांचे विषय बघा लँग्वेज म्हणजे इंग्लिश आहे, त्यांच्यासाठी या ठिकाणी जागा आहेत, तीन जागा आहेत बघा. त्यानंतर मॅथमॅटिक्स गणितासाठी बघा पाच जागा आहेत, सायन्ससाठी पाच जागा आहेत. ऑल सब्जेक्ट या ठिकाणी सर्व सब्जेक्ट बघा हायर सेकंडरीसाठी एकोणतीस जागा आहेत मित्रांनो, एकोणतीस खूप जागा आहेत. त्यानंतर बघा सायकोलॉजी मराठी पोस्ट ग्रॅज्युएट एक जागा आहे. त्यानंतर book keeping and accountancy Marathi post graduate teacher एक जागा आहे. अशा पद्धतीने या सर्व मित्रांनो जागा आहेत. महत्त्वाची अशी ही जाहिरात आहे संस्थेची कोल्हापूरमधील. महत्त्वाची म्हणजे या ठिकाणी पसंतीक्रम निवडताना आपल्याला याचा उपयोग होणार आहे. अशाच मित्रांनो जाहिराती संदर्भात अपडेटसाठी, शिक्षक भरती अपडेटसाठी जर जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर निश्चितच तुम्ही या व्हिडिओच्या खाली लाल रंगाचे सबस्क्राईब शब्दावर क्लिक करा, त्यानंतर बेल चिन्ह प्रेस करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि इतरांना माहितीसाठी शेअर करा. धन्यवाद.